असं एका मागा एकावर एक, हा असं आहे.
हे बघा, 100मध्ये तुम्हाला एवढ्या चांगल्या क्वालिटीचे हे इथंच मिळतील. अशी क्वालिटी आणि अशा पद्धतीचे बेडशीट तुम्हाला कुठेही मिळतील असं मला तर वाटत नाही. तर नक्की प्रत्येकाने यावे आणि व्हिजिट करा. हे पहा बेडशीट, याची क्वालिटी पहा, रंग पहा कशा पद्धतीचे आहे आणि किती मोठ्या साईजमध्ये आहे. हे बघा.
हे डबल बेडच्या बेडशीट आहे, 300 रुपयाला जोडी आहे फक्त.
हे बघा, डबल बेडमध्ये आहे, फक्त 300 रुपयाला जोडी म्हणे. पहा, कुठे मिळत असतील तर एवढ्या चांगल्या क्वालिटीचे. आणि डिझाईन वगैरे पहा आणि याचा कपडा पण पहा. तुम्ही नक्की या आणि हे पहा, डबल बेड.
वरचं घे, थोडंसं वरचं खाली बसतं.
पहा रंग किती कशा पद्धतीचे आहेत, कसा रंग आहे, कशी क्वालिटी आहे.
एकाहून एक डिझाईन असते.
तुम्हाला जशा पद्धतीचे पाहिजे तशा पद्धतीचे इथे कमी प्राईजमध्ये मिळतील. नक्की या आणि व्हिजिट करा.
हे बिग ब्लँकेट आहे डबल बेडचं.
हे बघा.
हे फक्त 350 रुपयाचं आहे. डबल बेड साईजचं आहे, फक्त 350 रुपयामध्ये. पूर्ण होलसेल आणि
हे बघा, ब्लँकेट फक्त 350 रुपयामध्ये, फक्त 350मध्ये. एकदा व्हिजिट नक्कीच करा. पहा.
इकडचं घे ना, हे असं. ह्या मालाचं घे इकडे.
तुम्हाला जे पाहिजे घरगुती सामान ते सर्व इथं चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल. नक्कीच या, एकदा व्हिजिट करा.